नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. आज दिवा मनपाडा रोड येथील माय सिटी रुणावल येथे सुक्या गवताला आग लागल्याने ती आग चारी बाजूने पसरत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुंब्रादेवी कॉलनी विभाग प्रमुख श्री हेमंत प्रल्हाद नाईक प्रथम क्षणी आपल्या सै शिवसैनिकांच्या सोबत तेथे पोहोचून अग्निशामक दलाचे जवान अशोक पाटील व उत्सव पाटील व दिवाशील अग्निशमक दलाशी संपर्क केला. त्या अगोदर दोन पाण्याच्या टँकरने पाणी फवारणी स्वतः घटनास्थळी जाऊन पाण्याची फवारणी केली व आग आटोक्यात येण्यासाठी प्रयत्न करून आग आटोक्यात आली असता अग्निशामक दल यांचेही खूप सहकार्य मिळाले आणि पूर्ण आग आटोक्यात आली. त्यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग प्रमुख हेमंत प्रल्हाद नाईक, उपशाखा प्रमुख राजेंद्र शिरसेकर, गटप्रमुख शंकर राणे, संजू रहांगडाले उपस्थित होते.